आज आपण जे पाहिलो ते आहे प्रमुख खनिजे आणि धातुके. आता एक लक्षात घ्या की एकूण नैसर्गिक मूलद्रव्ये ही 92 आहेत युरेनियम पर्यंत, आणि त्यानंतरची जी मूलद्रव्ये आहेत ती प्रयोगशाळेमध्ये तयार केली आहे. आणि अशा पद्धतीनं जर आपण पाहिलं तर एकूण 118 मूलद्रव्ये आहेत. किती आहे? 118 मूलद्रव्ये. आता या मूलद्रव्यांचं जे वर्गीकरण आहे, क्लासिफिकेशन, तर हे आपण तीन गटामध्ये या अगोदर पाहिलेलं आहे. तर यामध्ये जे सर्वात जास्त संख्येने असतात ते आहेत धातू, दुसरं अधातू, आणि धातू आणि अधातू या दोन्हीचे गुणधर्म जे असणारे असतात त्यांना म्हणतो आपण धातू सदृश्य. ओके, तर मेटल, नॉन मेटल आणि मेटलॉइड्स अशी त्यांची इंग्रजीमधली नावं आहेत. आता आज आपण जे पाहिलो आहे तर लक्षात ठेवायचं की हे जे धातू आहेत ना, हे निसर्गामध्ये शुद्ध स्वरूपात नाहीत. लक्षात आलं? जसं की आपण लोखंड जर पाहिला तर लोखंड हा जेव्हा आपण खाणकाम केलं जातं आणि इथून जर एखादा लोखंड पाहिला किंवा तांब पाहिलं, हे शुद्ध स्वरूपामध्ये आहे का? नाही. हे त्याच्यामध्ये काही इतर घटक सुद्धा काय असतात, मिसळलेले असतात, आणि त्यापासून आपल्याला धातूला काय करावं लागतं, शुद्ध करावं लागतं. आणि म्हणून धातूचं जे अशुद्ध रूप आहे त्या अशुद्ध रूपाला काय म्हणतो आपण? धातुके, किंवा ज्या पदार्थापासून आपण धातू मिळवतो त्यांना म्हणायचं धातुके, किंवा त्यांना काय म्हणतो आपण? खनिजे. आता प्रमुख खनिजे आणि त्यापासून कोणतं धातू आपल्याला मिळवता येईल त्या संदर्भात आता आपण चर्चा करू. सर्वात अगोदर आहे लोह खनिज. आता लोह खनिज कशाला म्हणायचं? तर आपल्याला माहित आहे की जे लोखंड आहे ह्या लोखंडाचं जे अशुद्ध स्वरूप आहे त्या अशुद्ध स्वरूपाला काय म्हणायचं? लोह खनिज. म्हणजे हे जे लोह खनिज आहे यापासून आपण काय मिळवत असतो? लोखंड जे आहे त्याचे वेगवेगळे फॉर्म मिळवत असतो. आता लोह खनिज जे आहे ना हे सुद्धा अशुद्ध स्वरूपात असतील, परंतु याचे सुद्धा चार गटामध्ये वर्गीकरण आहे. किती गटामध्ये? चार गटामध्ये. पहिला जर पाहिलं आपण तर तो आहे मॅग्नेटाइट, दुसरा आहे हेमेटाइट, तिसरा आहे लिमोनाइट आणि चौथा आहे सिडेराइट. ही सर्वच्या सर्व लोह खनिजांची काय आहे? खनिजे किंवा धातुके आहे. ही सर्व कशा स्वरूपात आहे? अशुद्ध स्वरूपामध्ये आहे. कशा स्वरूपात आहे? अशुद्ध स्वरूपामध्ये आहे. आणि याच्यावर काही प्रक्रिया करून आपल्याला शुद्ध स्वरूपामध्ये लोखंड मिळवता येतो. मग अशी ही चार पद्धतीची लोह खनिजे, मॅग्नेटाइट, हेमेटाइट, लिमोनाइट आणि सिडेराइट.
त्यानंतर सेकंड जर पाहिलं आपण तर मॅग्नीज. आता मॅग्नीज हे जे प्रमुख खनिज आहे ज्याच्यापासून आपण मॅग्नीज हा मूलद्रव्य मिळवू शकतो. तर हे जे मॅग्नीज आहे ना, तर याचे तीन अशुद्ध स्वरूप आहे. काय आहे? अशुद्ध स्वरूप. जसं की मॅग्नीज तर म्हणतो मी, मॅग्नीजची जी संज्ञा आहे ती लक्षात ठेवायची, ती आहे Mn. मग मॅग्नीज जो आहे ना निसर्गामध्ये तीन स्वरूपात आढळतो त्याचं अशुद्ध स्वरूप. एक आहे मॅग्नीज कार्बोनेट, दुसरा आहे मॅग्नीज सिलिकेट आणि तिसरा आहे मॅग्नीज ऑक्साईड. लक्षात आलं? तर पहा, कार्बोनेट म्हणजे काय माहितीये का? कार्बन आणि ऑक्सिजन या दोघांसोबत जर अशुद्ध स्वरूपामध्ये असेल तर त्याला काय म्हणायचं? कार्बोनेट म्हणायचं, आहे की नाही? जसं की पहा, इथं मी लिहिलं MgCO3, हा मॅग्नेशियम कार्बोनेट आहे. तसंच मॅग्नीज संदर्भात कसं आहे? MnCO3. तर हा झाला पहा, हा मॅग्नेशियम आहे, हा मॅग्नीज आहे. लक्षात आलं का? मी मुद्दाम दोन लिहिले कारण बऱ्याच वेळेस लक्षात घ्या, जे मॅग्नेशियम मूलद्रव्य आहे त्याची संज्ञा काय आहे? Mg. काय आहे? Mg. आणि आपण जे अभ्यासायलो ते कोणता आहे? मॅग्नीज. त्याची संज्ञा काय आहे? Mn. तर जसं कार्बोनेट स्वरूपात मॅग्नेशियम असेल तर तो झाला मॅग्नेशियम कार्बोनेट. त्यानंतर मॅग्नीज जो आहे तो कार्बोनेट स्वरूपात असेल तो आहे मॅग्नीज कार्बोनेट. हे त्यांचे फॉर्म्युले आहेत. हे सध्या तुम्हाला अभ्यासायचे नाहीये, पण सध्या लक्षात घ्या की मॅग्नीज जे अशुद्ध स्वरूपात आढळतं त्याचं पहिलं रूप कोणतं आहे? Manganese carbonate. दुसरं आहे मॅग्नीज सिलिकेट. सिलिकेट म्हणजे काय? सिलिका. सिलिका म्हणजे वाळू, है ना? तर वाळू जर मॅग्नीज सोबत ऍड झालेली असेल तर त्याला म्हणायचं मॅग्नीज सिलिकेट. त्यानंतर आहे मॅग्नीज ऑक्साईड. पहा, जसं आपण मॅग्नीज कार्बोनेटचं काय लिहिलं फॉर्म्युला MnCO3, तसं मॅग्नीज ऑक्साईड जो आहे त्याचा फॉर्म्युला आहे MnO. आता मॅग्नीजच्या वापर संदर्भात बोलू आपण की मॅग्नीजचा वापर काय काय होतो. तर मॅग्नीजचे काही वापर आहेत, जसं की औषधे जे आहेत, औषध निर्मितीमध्ये आपण कशाचा वापर करतो? मॅग्नीजचा वापर करतो. त्यानंतर जे काच आहे, या काचाला जर आपल्याला गुलाबी रंग छटा द्यायची असेल तर निश्चितच याही ठिकाणी कशाचा वापर व्हायला? मॅग्नीजचा. त्यानंतर आहे विद्युत उपकरणे. पहा, आपल्या घरामध्ये बरीच प्रकारची विद्युत उपकरणे असतात, बरोबर आहे का? तर टीव्ही पासून तर फ्रीज पर्यंत आणि पंख्यापासून तर इलेक्ट्रिसिटीची बरीच उपकरणं आपल्याकडे आहेत. तर लक्षात ठेवायचं की वेगवेगळ्या प्रकारच्या विद्युत उपकरणामध्ये सुद्धा कशाचा वापर होतो? मॅग्नीजचा वापर होतो.
त्यानंतर बॉक्साईट. आता तिसरे जे धातुक आपण बघायलो तर ॲल्युमिनियम जो मूलद्रव्य आहे, ओके, तर या ॲल्युमिनियमला ज्या धातुकापासून आपण मिळवू शकतो ते धातू कोणता आहे? बॉक्साईट. कारण बॉक्साईट हे ॲल्युमिनियमचं अशुद्ध स्वरूप आहे. बॉक्साईट मध्ये जर पाहिलं आपण तर ॲल्युमिनियमचं प्रमाण किती टक्के आहे? 55% आहे. आता बॉक्साईट जे आहे ना, हे अशुद्ध स्वरूप जे आहे तर त्याला अगोदर ॲल्युमिनामध्ये करावं लागतं. पहा, कशामध्ये? ॲल्युमिनामध्ये त्याला काय करावं लागतं? रूपांतरित करावं लागतं आणि मग ॲल्युमिनियम पासून काय मिळवता येतो? ॲल्युमिनियम. कारण बॉक्साईट जर पाहिलं आपण तर त्याचा फॉर्म्युला आहे पहा Al2O3 आणि त्यामध्ये काही प्रमाणात पाणी सुद्धा असतं. लक्षात आलं? त्याच्यापासून काय मिळवलं आपण? ॲल्युमिना. ॲल्युमिनाला तुमच्याकडे नाव दिलंय पहा, दुसरं नाव काय आहे? Aluminium oxide. काय नाव दिलं आहे? Aluminium oxide. येते लक्षात? तर हे झालं त्याचं अशुद्ध स्वरूप. आणि या अशुद्ध स्वरूपापासून नंतर आपल्याला काय मिळवायचा? ॲल्युमिना. आणि आपण पाहिलं की बॉक्साईट मध्ये किती टक्के ॲल्युमिना आहे? 55%. आता या ॲल्युमिनियमचं एक वैशिष्ट्य आहे. आता इथे जे वैशिष्ट्य दिलं हे बॉक्साईटचं आहे का? नाही. तर त्यापासून जर आपण शुद्ध स्वरूपामध्ये ॲल्युमिनियम धातू मिळवला तर तो उत्तम उष्णता वाहक आणि वीज वाहक. आता लक्षात घ्या, लाकूड असेल, प्लास्टिक असेल, याच्यामधून वीज वाहते का? नाही. उष्णता वाहते का? नाही. तर ते आहे दुर्वाहक. काय आहे ते? लक्षात घ्या, दोन गोष्टी असतात, एक आहे सुवाहक आणि एक आहे दुर्वाहक, म्हणजे वाहकाचे प्रकार. ओके, तर वाहकाचे हे दोन प्रकार समजू आपण. आता सुवाहक म्हणजे कोण माहितीये का? की ज्याच्यातून विद्युत असेल, उष्णता असेल, हे जर वाहत असेल तर ते उष्णता आणि वीजचे काय झाले? सुवाहक. ज्यामधून उष्णता किंवा वीज वाहत नाही तर ते उष्णता आणि विजेचे काय झाले? दुर्वाहक. परंतु ॲल्युमिनियमचं वैशिष्ट्य आहे की त्यामधून विद्युत पण वाहू शकते आणि उष्णता पण चांगल्या पद्धतीने ती काय होऊ शकते? वाहू शकते. कारण त्याला कॅरी करणारे तिथं इलेक्ट्रॉन असतात. इलेक्ट्रॉनचं काम असतं विद्युत वहन करणे. तर ऍक्च्युअल ते फ्री इलेक्ट्रॉन असतं, मुक्त इलेक्ट्रॉन. तर यामुळं आता सांगितल्या पद्धतीनं ॲल्युमिनियम मधून काय काय वाहते? वीज पण वाहते आणि उष्णता पण वाहते. उष्णता वाहते म्हणून ॲल्युमिनियमला काय म्हणायचं? उष्णता वाहक. आणि त्यामधून विद्युत सुद्धा वाहते म्हणून त्याला काय म्हणायचं? वीज वाहक.
त्यानंतर आहे पहा तांबे. आता तांब्याचं वैशिष्ट्य म्हणजे तांबे सुद्धा अशुद्ध स्वरूपामध्ये सापडतं. ते ऑक्साईड स्वरूपात असेल, कार्बोनेट स्वरूपात असेल किंवा सल्फेट स्वरूपामध्ये असेल. ठीक आहे. आता तांब्याचं वैशिष्ट्य जर पाहिलं, शीघ्र विद्युत वाहक. पहा याच्यातून वाहक सांगितलं मी तुम्हाला, उष्णता आणि वीज त्याच्यामधून काय होत असेल, वाहत असेल. परंतु इथं काय सांगितलं, शीघ्र विद्युत वाहक म्हणजे अतिशय वेगानं जी विद्युत आहे, वीज आहे, ही ज्यामधून वाहू शकते त्याला काय म्हणायचं, शीघ्र विद्युत वाहक. आणि हे वैशिष्ट्य कोणाचं आहे, तांब्याचं. आता या गोष्टीमुळे तांब्याचा पहिला वापर जर पाहिला आपण तर ते कोणता आहे, विजेच्या तारा. पहा तुम्ही जर आपल्या घरामध्ये जी फिटिंग असते लाईटची, की नाही, ही चांगल्या दर्जाची करावी असं वाटत असेल तर बरेच जण तुम्हाला सांगतात की तुम्ही जी तार वापरा त्या तारेमध्ये कोणती तार मेटल पाहिजे, त्याच्यामध्ये कोणता धातू पाहिजे, तांबे. म्हणजे तांबे असणारं जे वायर असतं, अर्थातच त्याच्या आतमध्ये जी तार आहे तर त्या तारेमधून विद्युत कशी वाहू शकते, शीघ्र गतीने. आणि त्याच्यामुळं आपण ज्या विजेच्या तारा आहेत यामध्ये कोणत्या धातूपासून तयार करतो, तांब्यापासून. त्यानंतर रेडिओ असेल, टेलिफोन असेल, तर यांच्या ज्या तारा आहेत, आता तर मोबाईल पहा, मोबाईलमुळे आता तर वायरलेस आहे, परंतु अगोदर जर पाहिलं तर घरी लँडलाईन फोन होते, माहिती सर्वांना. हा, तर ज्या लँडलाईन टेलिफोन होते त्याच्यामध्ये सुद्धा तारा जे होत्या ते कशाच्या होत्या, तांब्याच्या होत्या. त्यानंतर आता रेडिओ आणि मोबाईलसाठी काही टावर उभे केले जातात पहा, हे की नाही, तर त्या टावर मध्ये सुद्धा कशाचा वापर केलेला असतो, तांब्या या धातूचा वापर केलेला असतो. त्यानंतर वाहने पहा, बऱ्याच वाहनांचे काही पार्ट्स असे आहेत की ते गंजू नये म्हणून त्यामध्ये शक्यतो जी वाहने आहेत तर त्यामध्ये कशाचा वापर केलेला असतो, तांब्याचा वापर केलेला असतो. आणि त्यानंतर काही भांडी आणि काही मूर्ती आहेत पहा, तर त्या मूर्ती ज्या आहेत तर त्या बनवण्यासाठी ज्या धातूंचा वापर करतो त्यामध्ये प्रामुख्याने कोणाचा वापर होतो, तांब्याच्या. म्हणजे अतिशय उत्कृष्ट दर्जाच्या भांडी आणि मूर्ती बनवायच्या असतील. पहा तुमच्या घरी पण जर पाहिलं आपण तर फार जुने भांडी असतील पहा, परंतु ते जे आहे ते लवकर गंजतात का नाही, हा थोडा त्याच्यावर हिरवट रंगाचा थर येतो, परंतु जास्त टिकाऊ असा तो धातू असल्यामुळं भांडी आणि मूर्तीसाठी कोणता धातू वापरला जातो, तांबे. असा हा तांब्याचा वापर. शेवटी पाहू आपण अभ्रक. आता अभ्रक जे आहे तर त्याला इंग्रजीमध्ये म्हणतात मिका, आणि यापासून जे इलेमेंट्स आपण मिळवतो तर ते आहेत पहा ॲल्युमिनियम, पोटॅशियम, त्यानंतर लिथियम. तर म्हणजे असे बरेच मूलद्रव्ये आपण या खनिजापासून किंवा धातुकापासून मिळवत असतो. आता अभ्रकाचं वैशिष्ट्य पहिलं जर पाहिलं तर हा कसा आहे? विद्युत रोधक. आता रोध, रोध म्हणजे काय? विरोध निर्माण करणे. रोध म्हणजे काय? विरोध निर्माण करणे, म्हणजे विद्युतला जाऊ न देणारा असा हा काय आहे? अभ्रक खनिज. आता अभ्रकाची जी किंमत आहे ही कशावरून ठरते असा जर प्रश्न विचारला तर त्याचं निश्चितच उत्तर राहील की आपण ज्यामध्ये मिकाशीट किंवा अभ्रक वापरायलो तर त्याच्या थराची जाडी किती आहे त्यावरून त्याची काय ठरणार आहे? किंमत ठरणार आहे. आणि वापर जर पाहिला आपण अभ्रकाचा तर औषधे असतील, है ना, त्यानंतर रंग आहे वेगवेगळ्या प्रकारचे डाईज, त्यानंतर जी विद्युत यंत्रे आणि उपकरणे आहेत म्हणजे इलेक्ट्रिसिटी, विद्युतवर चालणारी वेगवेगळ्या प्रकारची यंत्र आहेत, काही इन्स्ट्रुमेंट उपकरणे असतात, तर त्याही मध्ये आपण कशाचा वापर करतो? अभ्रकाचा वापर करतो. आणि जी बिनतारी संदेश यंत्रणा, ज्याला आपण वायरलेस टेलिकम्युनिकेशन म्हणतो, की म्हणजे आज जर पाहिलं आपण वायफाय आपण वापरतो की नाही, इथेच आपल्याकडे आहे वायफाय, तर हे वापरण्यासाठी आपल्या तारची गरज आहे का? नाही. तर निश्चितच बिनतारी संदेश यंत्रणा याच्यामध्ये सुद्धा कशाचा वापर केला जातो? अभ्रकाचा वापर केला जातो. ओके.